राम राम मंडळी, Live with sudama या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदाम महाजन तुमच्या अगदी मनापासून स्वागत करतो. मित्र सोनी, आज आपण पूर्ण संख्या देखणार आहेत. मागला चॅप्टर में आपण मूड्स राम राम मंडळी, मी सुदाम महाजन मना यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांना मनपासून स्वागत करस. आज आपण संख्या नंबर सिस्टीम देखणार आहेत. मागला लेक्चर में आपण नैसर्गिक संख्या देखी होती. कोणती संख्या देखी होती? नैसर्गिक संख्या आपण देखी होती. आज आपण पूर्ण संख्या, पूर्ण संख्या हा चॅप्टर आज आपण देखणार आहेत. कोणतं? पूर्ण संख्या. पूर्ण संख्येविषयी म्हणजे आपण संख्या ही चॅप्टर सुरू करत होतो. संख्या या चॅप्टर में आपण पहिला दिन पहिला या व्हिडिओ में नैसर्गिक संख्या हा टॉपिक देखा होता. आज आपण पूर्ण संख्या हा टॉपिक देखणार आहेत. पूर्ण संख्याला इंग्रजी में काय म्हणतस? Whole number. काय म्हणतस? Whole number. पूर्ण संख्याला इंग्रजी में आपण काय म्हणतस? Whole number. Whole number. आणि त्याला आपण उदाहरण सोडताना डब्ल्यू या अंकाकन दर्शवतस, बरोबर. तर पूर्ण संख्या कोणत्या कोणत्या राहतस? शून्य, शून्य, एक, दोन, तीन या सर्व संख्या असल्या आपण पूर्ण संख्या असं म्हणतस. शून्यापासून सुरुवात करा आणि शेवटपर्यंत जितल्या बी संख्या आहेत तिथल्या सर्व संख्या असल्या काय म्हणा ना? पूर्ण संख्या. म्हणजे ज्या संख्येने सुरुवात शून्य, एक, दोन, तीन कंटिन्यूस त्या संख्या असल्या काय म्हणा ना? पूर्ण संख्या. एकदम सोपं आहे पूर्ण संख्या. पूर्ण म्हणजे पुऱ्या संख्या, एकदम सोपं. सर्वात लहान धाकली पूर्ण संख्या कोणती आहे? सर्वात धाकली शून्य आहे का? सर्वात लहान म्हणजे सर्वात धाकली, धाकली पूर्ण संख्या कोणती आहे? प्रश्न जर विचारा, सर्वात धाकली पूर्ण संख्या शून्य, शून्यच राहील कारण शून्यापासून आपली सुरुवात आहे. इकडे एका संख्या नाही म्हणून शून्य, एक, दोन, तीन या सर्व संख्या असल्या जितक्या बी कितल्या संख्या आहेत त्या सर्व संख्या काय आहेत? काय आहेत? पूर्ण संख्या आहेत, है ना? पूर्ण संख्या. सर्वांसमा मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. सर्वांसमा मोठी, ध्यान ठेवा, सर्वात मोठी, सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. संख्या चॅप्टर मधलं नंबर सिस्टीम त्यांना दुसरा टॉपिक आहे आपला. कोणता दुसरा? पूर्ण संख्या. त्याला इंग्रजी मध्ये काय म्हणतस? Whole number. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अनंत शेवटपर्यंत जितल्या संख्या आहेत त्या सर्व संख्या असले काय म्हणतस? पूर्ण संख्या. सर्वांसमा धाकली लहान पूर्ण संख्या कोणती आहे? शून्य. सर्वांसमा मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. तर मित्र सोनी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडणार असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या सुदाम महाजन या चॅनल यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.